त्यानुसार उद्या 12 वाजता करायचं आहे. त्यामुळे उद्या सगळ्यांनी
चंद्रकांत पाटील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
मुख्यमंत्र्याच्या बैलाला अत्याचार करणारा मुख्यमंत्र्याच्या
द्या हातवरती भाऊ, असं करणं अशी मागे घे. सगळे इकडे पहा.
महिलेवरती अत्याचार करणाऱ्या मुख्यमंत्र्याच्या, शेतकरी महिलेच्या विरोधात मुख्यमंत्र्याच्या.
मी माजी जिल्हा परिषद सदस्य, मी एक शेतकरी असून माझा भुसावळ शिवारात गट नंबर 197 आहे. तिथे मी पूर्व परवानगीनुसार कागदपत्र पूर्ण NA order वगैरे पूर्ण घेतलेले होते, तरी त्याच्यावर चंद्रकांत पाटील यांनी स्थगिती आणली आहे आणि त्याला मान्यता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दिलेली आहे. त्यासाठी ती स्थगिती लवकरात लवकर हटवावी, त्यासाठी मी इथं उपोषणाला बसलेली आहे.
एक महिलेला शेती घेण्याचा 100% अधिकार आहे व ती शेती विकसन करण्याचा अधिकार परिपूर्ण संविधानाने दिलेला आहे. नियमानुसार परवानगी घेतल्यावर मुख्यमंत्री काय, हायकोर्ट काय, सुप्रीम कोर्ट सुद्धा त्याला स्थगिती देऊ शकत नाही, कारण की ती परवानगी नियमानुसार असते. नियमानुसार महसूलची टेक्निकल बाब मुख्याधिकारी यांच्याकडून परवानग्या घेतलेल्या होत्या, तरी मुद्दाम आमच्या सरकार आहे व आमच्या मुख्यमंत्री आहे त्यांच्याकडे तक्रार केली की नियमानुसार नाही आहे, स्थगिती मिळवली व आम्हाला त्रास देण्याच्या हेतूने स्थगिती मिळवलेली आहे.